अं, भाऊ, तुम्ही उपसरपंच आहे वडगाव गावचे.
हो.
तर अं, तुम्हाला काय वाटतं, तुमच्या गावाचा पूर्ण विकास झालाय का?
नाही, आमचं गाव तसं पुनर्वसित गाव असल्यामुळं आमच्या गावाचं पुनर्वसन झालेलं नाहीये. आणि बबनराव पाचपुते हे पस्तीस वर्ष, पंचवीस वर्ष मंत्री राहिले, पस्तीस वर्ष आमदार राहिले, परंतु त्यांचं आमच्या गावासाठी कुठलंही योगदान नाही. फक्त पुनर्वसनाच्या प्रश्नावर आम्हाला ते फसवत राहिले.
तुम्हाला काय वाटतं, विकास झालाय का गावाचा?
नाही, विकास नाही.
एवढं पाण्याखालचं गाव आहे ना तुमचं?
नाही.
संपूर्ण बागायत गाव असून पण आम्हाला रस्त्याची कुठल्याही प्रकारची व्यवस्था नाहीये. गावामध्ये कुठल्याही प्रकारची सुविधा आम्हाला भेटत नाहीये.
बाकीच्या सुखसुविधा?
बाकीच्या सुखसुविधा, गावाला गावठाण नसल्यामुळे आम्ही स्मशानभूमी सुद्धा बांधू शकत नाही, कारण अं, गावाला गावठाणच नाहीये.
शाळा, कॉलेज वगैरे?
शाळा कॉलेजची गैरसोय आहे, साधी एस टी सुद्धा गावात येत नाही.
एस टी पण नाही का?
हा, मग त्यामुळं गाव शाळेत शिक्षणासाठी तर फार दुरावस्था झालेली आहे.
मग तुम्हाला काय वाटतं, कुणाला निवडून?
आमचं आमचं असं मत आहे की शेतकऱ्यांसाठी आणि सर्वसामान्य जनतेसाठी आता राहुल दादांची गरज आहे आणि राहुल दादा जर आमदार झाले तर आमचे प्रश्न सुटतील अशी आमची अपेक्षा शंभर टक्के आहे.
राहुल दादा येतात का इथपर्यंत गावात? कधी येतात का?
हा, कंटिन्यू हजर असतात.
हो, प्रत्येक सुखदुःखामध्ये आहे.
आणि मंत्री होते ते पाचपुते?
ते नाही, ते आतापर्यंत तिथे आलेच नाही.
आलेच नाही तो.
नाही आलेले ना? मग तुमच्या गावाला निधी वगैरे कुठं उपलब्ध होतो? सेपरेट ग्रामपंचायत आहे का तुमची?
आमची ग्रामपंचायत नाही, सेपरेट ग्रुप ग्रामपंचायत आहे. मशी आणि वडगाव ग्रुप ग्रामपंचायत आहे.
तुमची भविष्यात काय मागणी राहील?
आमची ग्रामपंचायत सेपरेट करून भेटावी आणि आमचा पुनर्वसनाचा प्रश्न आमचा सुटावा.
हॉस्पिटल वगैरे?
गावाला जर पुनर्वसन आणि गावठाण भेटलं तर निश्चित प्रकारे वरून निधी येईल आणि मग आमचा विकास होईल.
गायरानाच्या वगैरे जागा अशा काहीच नाही का प्रकार?
गावच पूर्ण फॉरेस्टमध्ये आहे मॅडम, गावाला गावठाणच नाहीये ना.
गावठाण.
गावठाणच नाहीये.
गायरानाचं तुम्हाला काही नोटीस वगैरे अशा काही प्रकार नाही?
आता फॉरेस्ट आम्हाला सहकार्य करतं, त्यामुळे त्रास होत नाही, परंतु त्रास होऊ शकतो. आम्ही वारंवार मागणी केली, मंत्रालयापर्यंत प्रश्न गेला, परंतु आम्हाला कुठलीही सुद्धा भेटली नाही.
मग हा प्रश्न कोण सोडू शकतो?
आमच्या सर्वांचं असं मत आहे की हे फक्त राहुल जगतापच सोडवू शकतात, कारण बबनराव पाचपुते पस्तीस वर्ष आमदार होते, त्यांच्याकडून काहीही झालेलं नाहीये.
लाईट?
म्हणून आता आम्हाला एकच माणूस आमच्या डोळ्यासमोर आहे, तो म्हणजे राहुल जगताप.